नमस्कार, स्वागत आहे तुमचं Life of S M two आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आजच्या tuition vlogमध्ये देखील तुमचं स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो आजच शूट केलेला आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, स्वातंत्र्य दिवस आहे आणि आजच जन्माष्टमी देखील आहे. तर म्हटलं मुलांना सुट्टी न देता आपण त्यांच्याकडून एक छोटासा कार्यक्रम करूया, म्हणून मी त्यांना आदल्या दिवशीच ग्रुपवर मेसेज टाकलेला, म्हणजे काही दिवस आधीच सांगितलेलं ओरली मुलांना की आपण असं असं करूया, कारण की बरेच दिवस जन्माष्टमीला स्कूलमध्ये सुट्टी नसते, पण आज पंधरा ऑगस्ट आहे म्हणून मुलं एक दीड तासामध्येच येणार होती. म्हणून म्हटलं तुम्ही डायरेक्ट स्कूलमधूनच क्लासमध्ये या, आपण एक छोटासा भजनाचा कार्यक्रम करूया. म्हटलं मुलांना बाकीचे जे गाणी वगैरे असतात ती लगेच लक्षात राहतात किंवा त्यांची आवडही असते आणि बऱ्याचदा मुलांच्या तोंडामध्ये ती सगळी गाणी असतात देखील. पण देवाची गाणीसुद्धा मुलांनी बोलणं तितकंच गरजेचं आहे. निदान आपले जे काही सण असतात तेव्हा तरी ते आपण बोललंच पाहिजे असं मला वाटतं. म्हणून म्हटलं बघूया मुलांना किती आवड आहे. तर माझ्याकडे एक टाळ होता आणि छोटीशी ढोलकी होती, ती मी घेऊन आली होती आणि काही काही जी कृष्णाची गाणी आहेत ती मला येत होती आणि मुलांना देखील सांगितली की तुम्हाला कुठली येत असेल तर ती तुम्ही म्हणा. पण बऱ्याच मुलांना येत नव्हती. पण जेव्हा मी सुरू केलं त्याच्यानंतर मला त्यांनी छान प्रतिसाद दिला. तर पुढचं जे काय आहे, आम्ही का कोणती कोणती गाणी बोललो किंवा भजन बोललो ते तुम्ही पूर्ण ऐका. जवळजवळ दीड तास आमचा हा कार्यक्रम सुरू होता आणि मुलांना थांबावंसं वाटत नव्हतं. तर हे माझ्यासाठी खूप म्हणजे खूप आनंद म्हणजे होता ह्या गोष्टीचा की मुलांना तो कार्यक्रम आवडला. तर पुढेही असाच कार्यक्रम टीचर आम्हाला करायचा आहे तर आपण करूया असं मुलं स्वतः सांगत होते. अजून आपल्याला काय हवं? तर पुढचा कार्यक्रम तुम्ही स्वतःच ऐका, आम्ही कसं बोललो काय बोललो. आणि जर तुमच्या काही सजेशन्स असतील तर ते आम्हाला नक्की कळवा. एखादं कुठलं आमचं गाणं बोलायचं राहिलं असेल म्हणजे नेक्स्ट टाईम आम्ही ते बोलू शकतो. तर चला तर मग बघा तुम्हीच.
बगैर शबरी के कैसे खिलाते नहीं. अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, रामनारायणं जानकी वल्लभं, रामनारायणं जानकी वल्लभम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, अच्युतं केशवं कृष्ण दामोदरम्, रामनारायणं जानकी वल्लभं, रामनारायणं जानकी वल्लभं. गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
तुला कोणाचा नाही देवा, तुझ्यासारखा तूच देवा.
तुला कुणाचा नाही हेवा, वेळोवेळी संकटातुनी तारिशी माधवा, केशवा माधवा, तुझ्या नामात रे गोडवा, तुझ्या नामात रे गोडवा. मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते,
पाण्याला जाते,
पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. तुम्हाला येतं का? मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
पोरं पण बोला बोला.
गोविंद बोलो हरी गोपाल, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी
गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो. मती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला,
राधा क्यों गोरी मैं क्यों काला. मोती मुस्काती मैया ललन को बताया, मोती मुस्काती मैया ललन को बताया. राम लाडला कन्हैया मेरा काली कमली वाला, इसीलिए काला. राधा क्यों गोरी. काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. बारा सोळा गवळण नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. बारा सोळा गवळण नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. त्याने मारला खडा माझा फोडला घडा, त्याने मारला खडा माझा फोडला घडा, त्याने फोडिल्या घागरी.
कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला हरी, हो हो हो. यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. बाळ श्री हरी तू छेडू नको रे गोकुळ नगरी. यशोदा बोले बाळ श्री हरी तू छेडू नको रे गोकुळ नगरी. राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधिकेच्या घरी कान्हा पलंगावरी, राधा झाली हो बावरी. कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी, कान्हा वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला हरी, हो हो हो. यमुनेच्या तीरी कान्हा पाहिला हरी, कान्हा वाजवितो बासरी. गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचं राज पूर्ण तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचं राज पूर्ण तुझ्या घरी. आज गोकुळात रंग खेळतो हरी, राधिकेचं राज पूर्ण तुझ्या घरी. झोपडी के बाबा झूल जाएंगे राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाबा झूल जाएंगे राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाबा झूल जाएंगे राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाबा झूल जाएंगे राम आएंगे. राम आएंगे आएंगे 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 राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाबा झूल जाएंगे राम आएंगे. मेरी झोपड़ी के बाबा झूल जाएंगे राम आएंगे. राम आएंगे तो अंगना सजाऊंगी. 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 पीतल के मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. हमारी झोपड़ी के ताला खुल जाएंगे, राम आएंगे. हरे राम हरे हरे कृष्णा हरे राम हरे राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा राम हरे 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 कृष्णा हरे कृष्णा.
मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची. कसा गणपतीचा घोडा चौरंगी लाल बागडा. गणपतीचा घोडा चौरंगी लाल बागडा. मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची. मोत्याची माळ होती ग तीस तोळ्याची. तुला पालखीत फिरवीन, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत फिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत फिरवीन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो, हरी गोपाल बोलो, राधे रमण हरी गोपाल बोलो, राधे रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो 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 हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण कैलास राणा शिवचंद्र मोरी परिश्रमाता मुक्ती कारुण्य सिंधू भवदुःखहारी शंभो मधुबोधकारी मोरया मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काळजाने अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तू बाळकोटी. साष्टांग ज्या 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 ठिकाणी मंत्रालय माझे त्या त्या ठिकाणी रूप तुझे मी ठेवितो मस्तक त्या ठिकाणी तिथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकार भूमी पुण्यभूमी पवित्र तिथे ज्ञान तो ज्ञान राजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. जय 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 रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मोरया! मोरया! माता की जय! भारत माता की जय!